मित्रांनो, आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. आज 26/11/2024 आहे आणि आता सध्या प्रत्येकजण एकच विचार करत असेल की बाबा आता आपण आपल्या सफरचंदची छाटणी कधी करणार. काल कमेंटमध्ये सुद्धा एक विचारलं गेलं होतं की साहेब आता सफरचंदविषयी सांगा. तर मित्रांनो, आता छाटणीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि सफरचंदची छाटणी आता करणं गरजेचं आहे. आता पूर्वी जे आपण सुरुवातीला जी छाटणी केली होती ती आपण 15 नोव्हेंबर 2024 22 रोजी केली होती. त्यावेळेस मित्रांनो काय झालं, थोडंसं फळांची क्वांटिटी कमी होती, त्यामुळं आपण त्यावेळेस ती छाटणी नेक्स्ट इयरसाठी पुढे ढकलली होती. त्यावेळेस आपण ती छाटणी 15 डिसेंबरनंतर केली होती. परंतु कसं होतं आहे मित्रांनो, समजा आपण नोव्हेंबरला जर छाटणी केली तर तिथून 21 दिवसानंतर झाडाला फुलं सेट होत असतात आणि आपल्या इकडं डिसेंबरच्या शेवटचा जो काळ असतो त्या काळामध्ये अवकाळी पाऊस येत असतो. त्यामुळं कसं आहे, फुलगळ होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा पाण्याचं प्रमाण जास्त झाल्याने नत्र वाढतं आणि नत्रामुळे फुलं गळण्याचे सुद्धा चान्सेस जास्त असतात मित्रांनो. त्याचबरोबर आता कसं होतं आहे, आपण काय केलं की 15 डिसेंबरनंतर छाटणी केल्यानंतर त्यानंतर काय झालं होतं की 15 डिसेंबरची छाटणी केल्यानंतर साधारण मकर संक्रांतीला ऊन असतं, परंतु त्यावेळेस मित्रांनो धुक्याचं प्रमाण जास्त असतं. धुक्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं फुलं जे आहेत त्या फुलाचे परागीभवन होत नाही आणि परागीभवन न झाल्यामुळे फुलं निश्चितच गळून पडतात आणि त्यावेळेस बुरशींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होत असतो मित्रांनो. त्यामुळं आता आपल्याला डिसाईड करायचं आहे की आपली जी सफरचंदची जी छाटणी आहे ती छाटणी नोव्हेंबरमध्ये महिन्यामध्ये करणं योग्य असेल का डिसेंबर महिन्यामध्ये, हे आता तुम्ही ठरवायचं आहे. का तर नोव्हेंबर महिन्यामध्ये छाटणी केल्यानंतर 21 दिवसानंतर आपल्या सफरचंदच्या फळबागेवरती फुलं लागण्यास सुरुवात होते छाटणीनंतर. आणि तिथून पुढं जर 21 दिवसाचा कालावधी म्हटलं तर डिसेंबरच्या एंडिंगला मित्रांनो निश्चितच पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला की फुलं गळून जात असतात. आणि डिसेंबरच्या 15ला जर छाटणी केली तर पुढं काय होतं, मकर संक्रांतीच्या वेळेला सगळ्यात जास्त मित्रांनो मधमाशी बाहेर पडत असते आणि त्याचाच आपल्याला सफरचंद फळबागेमध्ये परागीभवनासाठी उपयोग होत असतो मित्रांनो. तर ह्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, सफरचंदचे जे झाडं असतात त्याच्यासाठी कमीत कमी 200 तास तर चिलिंग हॉर्स लागत असतात मित्रांनो. त्याचबरोबर वर्षभरामध्ये 125 मिलीमीटर पावसाची आवश्यकता असते. आता त्याबरोबर कसं आहे मित्रांनो, आपल्या इकडच्या जमिनी कशा आहेत, पाण्याचं पर्क्युलेशन होतं का नाही, ह्याही तितक्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. किंवा तुम्ही छाटणीच्या वेळेला त्या झाडांना कोणते कोणते खते वगैरे देत असता, कोणी सेंद्रिय पद्धतीने असेल, कोण किंवा रासायनिक पद्धतीने, जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे मित्र, त्यावरती भरपूर डिपेंड असतं. तर आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की छाटणी केल्यानंतर 21 दिवसानंतर झाडाला फुलं निघत असतात. तर आपण हे जे काही बदलतं वातावरण आहे ह्या हिशोबाने आपण छाटणी करणं खूप गरजेचं आहे. का तर कसं असतं, 21 दिवसानंतर परत आपली जे छाटणी झाल्यानंतर सफरचंदमध्ये 9 स्टेज, 9 स्टेपमध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया होत असतात मित्रांनो. मग त्याच्यामध्ये कसं असतं, सुरुवातीला छाटणी केल्यानंतर सिल्वर स्टेप असते. सिल्वर स्टेप झाली की त्यानंतर डॉर्मेन्सी स्टेप येते. डॉर्मेन्सीनंतर सिल्वर स्टेज असते. सिल्वर स्टेपनंतर half inch green tip येते. त्यानंतर ग्रीन टिप येते. त्यानंतर मग कसं असते, पिंक बड येते. त्यानंतर blossoms, petal fall, peanut stage, अशा 9 स्टेजेसमधून ही प्रक्रिया मित्रांनो पूर्ण होत असते. आणि ह्या पिरियडमध्ये वेगवेगळे अस्वल असतील, आळ्या असतील किंवा बुरशीजन्य किंवा विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही छाटणी करचाल, ते छाटणी केल्यानंतर त्याच्यावरती कंपल्सरी बुरशीनाशकाचा एक स्प्रे घ्या, ब्ल्यू कॉपरचा वगैरे, जेणेकरून झाडाची जी जखम आहे ती जखम चिघळणार नाही याची खात्री घ्यायची. का तर छाटणी केल्यानंतर काय होतं, छाटणीचा जो भाग आहे ज्या ठिकाणी आपण पेस्टिंग करतो तर त्या ठिकाणाहून काय होतं की एक असा डिंक टाईप असं एक ओघळ खाली येतो आणि तो जो झाडाचा जो ब्रांच असते अशी या पद्धतीनं, तर त्या ठिकाणी ह्या पद्धतीनं गोल रिंग होते आणि त्यामुळं रिंग रॉट नावाचे एक चान्सेस पण सॉरी म्हणजे काय म्हणायचं त्याला, ब्लॅक रॉट नावाचे फंगस अटॅक होत असते. तर ह्या गोष्टींचाही आपण विचार करण्याची गरज आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, पावडर मिल्ड्यू असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, यासारख्या गोष्टी पण येत असतात, निसर्गतः येत असतात. कारण झाडाची जी फुलं असतात ते मेंटेन करणं निसर्गतः मेंटेन केलं जात असतं मित्रांनो. तर आपल्याला हे वेगवेगळ्या स्टेजला ज्यावेळेस तुम्ही एखादे फवाऱ्या वगैरे घेत असाल तर ज्या त्या योग्य स्टेजनुसारच घ्या. आणि आता मी पण छाटणीची सुरुवात साधारण शुक्रवारपासून करेल. आज 26 तारीख आहे, तर साधारण 1 तारखेच्या आसपास करून घेईल, जेणेकरून 21 तारखेनंतर कसं असतं, छाटल्यानंतर फुलं आली तर कमीत कमी परागीभवनासाठी 72 तास तर लागतात. 2 दिवसामध्ये परागीभवन होणं गरजेचं असतं, त्याच्यावरती मधमाशी बसणं गरजेचं असतं. परंतु आपल्या इकडे जे सफरचंदच्या जे व्हरायटी आहेत, HRMN 99 असेल, हरिमन असेल, सॉरी HRMN 99 म्हणजेच हरिमन झाली, अण्णा असेल, डोरासेट गोल्डन असेल, त्यानंतर ग्रेनी स्मिथ नावाचे असेल, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तर काय असतं, ह्या सेल्फ पोलिनेशनच्या व्हरायटी आहेत, यांना सेल्फ परागभवनाची काही गरज नाही बसणार. परंतु बुरशी जन्य रोगापासून कसा अटकाव करता येईल ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तर नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवेल. आज जस्ट प्रत्येकजण म्हणलं की सफरचंदचे व्हिडिओ आले नाहीत, व्हिडिओ टाका, ह्यासाठी मी आज हे आमच्या ऑफिसमधले नारळाची बाग आहे कारखान्यावरची, तर तिथूनच मी दुपारच्या सुट्टीमध्ये लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, काही चुकत असेल तर आपण कमेंटमध्ये सांगा, आपण निश्चितच त्यामध्ये सुधारणा करू. का तर देवाणघेवाण केल्यानंच एक चांगला रिझल्ट येणार आहे. तर चला मित्रांनो, परत भेटूया का नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.